नमस्कार मित्रांनो, नवीन प्रकारचे Whatsapp Scam कसे सुरू झाले याचा एक सॅम्पल तुम्हाला आज दाखवतो. <clears throat> मराठा सेवा संघाचे पदाधिकारी असलेले विजयकुमार ठुबे हे महाराष्ट्र शासनाचे इंजिनियर होते. ते आता सध्या रिटायर आहेत. त्यांचा नंबर माझ्याकडं विजयकुमार ठुबे या नावाने सेवा आहे. आता तुम्ही पुढचे माझ्या पहा, हा विजयकुमार ठुबे सरांचा नंबर आहे. ही व्हॉट्सअपची त्यांची प्रोफाईल, डिसेपरिंग 7 मेसेज, इथे नंबर आहे त्यांचा. आणि Rayat Samachar Parner या ग्रुपमध्ये ते आहेत. आता पुढची माझ्या बघा बरं का, आता या नंबरवरून हे पहा विजयकुमार ठुबे या नंबरवरून मला टुडे आज दोनदा, हे पहा टुडे बरं का, आज हॅलो मेसेज आला. हा हॅलो मेसेज आला, मी दुर्लक्ष केलं, परत हॅलो मेसेज आला. आता मी म्हटलं का विजयकुमार ठुबे सर आहेत ते हॅलो कधी म्हणत नाहीत, ते जय जिजाऊ म्हटले असते बघ. तर हा मेसेज मग सरांनी असा का केला बरं? मी नमस्कार केला तर लगेच पुढचा मेसेज आहे, can you send me UPI 50K, my UPI not working properly, urgent है. तर मला ह्या तीन ओळींनी शंका वाटली. विजयकुमार ठुबे सर ह्या मोठा माणूस आहे, बागायतदार आहेत, राज्य शासनाचे रिटायर्ड अधिकारी आहेत, त्यांचा मुलगा मोठा मिलिटरीचा ऑफिसर आहे, सरांकडून हा मेसेज येणं शक्य नाही, ही माझी खात्री झाली. मग मी पुढे लिहिलं, होय सर, काय काम होते? आपण मेसेज वाचा, काय काम होते. तर ह्याच नंबरवरून हा पुढचा नंबर आला 9308833763, जीपे इव्हिनिंग रिटर्न करतो. आता मला लक्षात आलं हे सर नाही आहेत. तर मी पुढे परत विचारलं काय काम होते सर? तर ह्या मेसेज करणाऱ्या व्यक्तीने प्लीज व्हेरी अर्जंट मी म्हटले. मी त्यांना म्हणलो की फोन करतो सर आपल्याला. आणि मी काय केलं, सरांच्या नंबरवरती फोन केला. हे विजयकुमार ठुबे सर, 1:33 मी फोन केला. हा याची आपण हिस्ट्री पाहूया 2 मिनिट. ही हिस्ट्री, विजयकुमार ठुबे 1:23 हा मी मेसेज केला, फोन केला, फोन उचलला नाही, रिंग बऱ्याच वाजले, रिंग उचलला नाही. त्यानंतर मी परत ग्रुपवर गेलो आणि ठुबेंचा मेसेज पाहिला. हे विजयकुमार ठुबे, हे त्यांचं मागाचं परत मेसेज पाहूया आपण. आणि त्या मी कॉल केल्यानंतर परत 1:25ला त्या व्यक्तीचा मेसेज आला, 30 मिनिट कॉल, 30 मिनिट कॉल बॅक कॉल. आता ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल सर्वांच्या. तर विजयकुमार ठुबे सर हे 50,000 रुपये UPI ला पाठवा असं कधीच म्हणणार नाहीत.
मग याचा अर्थ हा सरांचा व्हॉट्सअप हॅक झालेला आहे, स्कॅम झालेला आहे. तर सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या किती ओळखीचा माणूस असला तर त्याच्या सवयी, त्याची आपल्याला आर्थिक कुवत, त्याच्या उत्तर देण्याच्या पद्धती किंवा ते नमस्काराच्या पद्धती आपल्याला माहीत असतात. तर ही गोष्ट मी ठुबे सरांना आता मी फोन करून सांगणार आहे की तुमचा नंबर हॅक झालेला आहे. सरांना माहिती दिसत नाही अजून. ठीक आहे, नमस्कार. गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर हा नंबर ऑनलाईन दिसतोय, म्हणजे जसे मला मेसेज चालू आहेत तसेच या नंबरवरून इतर लोकांनाही मेसेज सुरू आहेत असं मला वाटतंय. हा नंबर ऑनलाईन दाखवतो, हे पहा बरं का, इथे ऑनलाईन दाखवतो नंबर हा. म्हणजे आता ठुबे सरांच्या नंबरवरून जर कोणाला मेसेज येत असेल तर कृपया उत्तर देऊ नका. ठुबे सर जिथं कुठं असतील तर त्यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यावी, कारण त्यांचा नंबर माझ्याकडे दुसरा नाही आहे. म्हणून आता मी ही फेसबुकवर आणि युट्यूबवर पोस्ट करणार.